सर्व विद्यार्थी मित्रांचं आजच्या तासामध्ये मनपूर्वक स्वागत. आपण आज पाहणार आहोत दिलेल्या आकृतीतील त्रिकोणांची संख्या मोजणे. याच्यामध्ये आपण चार प्रकार पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे एका चौरसामध्ये दोन कर्ण असतील तर. दुसरा प्रकार आपण पाहणार आहे एका चौरसामध्ये दोन कर्ण आणि त्याचबरोबर या दोन रेषा असतील तर. तिसऱ्या प्रकारामध्ये पहिला प्रकार ज्यावेळी दोन वेळा जोडून येतो अशा पद्धतीचे प्रश्न, आणि चौथ्या प्रकारामध्ये पहिल्या प्रकारचा चौरस जोडून येतो या पद्धतीचे प्रश्न आपण पाहणार आहे. त्याचबरोबर काही त्रिकोणांची पण आपण याच्यामध्ये माहिती घेणार आहे. तर अशा पद्धतीचे त्रिकोण, या त्रिकोणांच्या या आकृतीमधील त्रिकोणांची संख्या कशी शोधली जाते याची पण माहिती आपण या पाठामध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण पाहूया पहिला प्रकार. पहिल्या प्रकारामध्ये आपल्याला दिसतंय की एक चौरस आहे आणि त्या चौरसामध्ये दोन कर्ण आहेत. तर या दोन कर्ण असताना याच्यामध्ये त्रिकोणाची संख्या किती असते? तर आपण काय करतो, मोजायला चालू करतो, काही त्रिकोण राहून जातात, काही त्रिकोण पुन्हा पुन्हा मोजले जातात. परंतु जर ट्रिक लक्षात ठेवली तर आपल्याला हे त्रिकोण सहजासहजी मोजता येतात. याच्यामध्ये पहा, आपल्याला काय करायचं आहे की या त्रिकोणामध्ये आपल्याला काही अंक टाकून घ्यायचे आहेत. अंक टाकून घेतल्यानंतर आपण पाहू शकता की इथं आपण हा 1, 2, 3 आणि 4 अंक टाकलेले आहेत. तर हे झाले याच्यामधले ब्लॉक्स, 4 ब्लॉक्स याच्यामध्ये आहेत. आणि कर्ण किती आहेत? अशा तिरक्या रेषा कर्ण किती आहेत? 2. तर यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे, 2 गुणुले 4. तर आपण पाहूया, कर्णांची संख्या 2 आहे, त्रिकोणांची संख्या 4 आहे, म्हणजे ब्लॉक्सची संख्या 4 आहे. तर तयार होणाऱ्या त्रिकोणांची संख्या किती असणार आहे? या दोन्हींचा गुणाकार म्हणजे 8 त्रिकोण याच्यामध्ये असणार आहेत. तर कसे असतील याच्यामध्ये पाहायला गेलं आपण तर 1, 2, 3, 4 हे सरळ डोळ्याला दिसणारे त्रिकोण आहेत. त्याच्यानंतर हा एक मोठा त्रिकोण एका बाजूला आहे, हा एक मोठा त्रिकोण दुसऱ्या बाजूला आहे. हे 2 त्रिकोण झाले. 4 आणि 2 6. आणखी 2 त्रिकोण तुम्हाला दाखवायचे आहेत, लक्ष देऊन पहा. या बाजूचे 2 त्रिकोण, हा एक त्रिकोण आणि हा एक त्रिकोण, हा त्रिकोण आणि हा त्रिकोण, हे 2 त्रिकोण. आणि मग असे आपण पाहिले हा त्रिकोण आणि हा त्रिकोण, हे 4 मोठे 4 आणि छोटे 4 असे मिळून 8 त्रिकोण याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण आहे की खाली दिलेल्या चित्रातील त्रिकोणांची संख्या शोधा. याच्यामध्ये आपल्याला ब्लॉक्स मोजायचे आहेत, म्हणजे त्रिकोण मोजायचे आहेत. आपण हे जर ब्लॉक्स मोजायला चालू केले, याच्यामध्ये किती ब्लॉक्स आहेत तर 1 2 3 4. आपण जर याच्यामध्ये आकडे टाकले तर तुम्हाला एवढे आकडे याच्यामध्ये दिसतील. आपण याच्यामध्ये 8 अंक टाकलेले आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला कर्णांची संख्या बघायची आहे. कर्ण किती आहेत याच्यामध्ये? हे 2च कर्ण आहेत. या आकृतीमध्ये 2 कर्ण आहेत, हे 2 कर्ण आणि ब्लॉक्स म्हणजे त्रिकोणाची संख्या 8. यांचा काय करायचं आपल्याला गुणाकार. तयार होणारे त्रिकोण किती असतील? 16 त्रिकोण तयार होतील. याच्यानंतर पहिला प्रकार जो होता तो पहिला प्रकार इथं 2 वेळा जोडलेला आहे. आपल्याला माहीत आहे की अशा पद्धतीच्या आकृतीमध्ये 8 त्रिकोण तयार होतात आणि या दोन आकृती जर सोबत सोबत जोडलेल्या असतील तर याच्यातल्या 8 आणि याच्यातल्या 8 अशा मिळून 16 त्रिकोण होतील. आणखी 2 प्रकारचे त्रिकोण याच्यामध्ये आपल्याला दिसतात. हा एक त्रिकोण पहा आणि रंग बदलून मी टाकतोय दुसरा त्रिकोण, इकडचा एक त्रिकोण, हा एक त्रिकोण आणि हा उलटा एक त्रिकोण, असे 2 त्रिकोण, पहिले 16 आणि अधिकचे 2 असे मिळून 18 त्रिकोण. सुटसुटीत आकृती आपण पाहूया. हे 2 त्रिकोण आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. पूर्वीचे 16 आणि हे मोठे 2 असे मिळून 18 त्रिकोण आपल्याला या आकृतीमध्ये पाहायला मिळतात. यानंतर पुढचं उदाहरण पाहू. अशाच पद्धतीचा चौरस जर एकमेकांना 3 वेळा जोडला तर काय होईल? तर आपल्याला हे माहीत झालेलं आहे की अशा पद्धतीची जर आकृती असेल तर त्या आकृतीमध्ये 8 त्रिकोण असतात आणि 8 त्रिकोणांच्या 3 आकृत्या म्हणजे 8 त्रिक 24 आकृत्या आपल्याला इथं पाहायला मिळतात. त्याच्याबरोबर आणखी 4 आकृत्या आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर त्या 4 आकृत्या कोणत्या बघा. या 2 आणि दुसरा चौरस जोडल्यामुळे तयार झालेल्या दुसऱ्या 2, ही आणि ही, अशा पद्धतीच्या इकडच्या बाजूच्या 2 आणि याच्या बाजूच्या 2 अशा या 4 आकृत्या आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. या 4 आणि पूर्वीच्या 24 अशा मिळून 28 आकृत्या याच्यामध्ये, 28 त्रिकोणांच्या आकृत्या याच्यामध्ये आपल्याला दिसतील. पूर्वीच्या 24 आणि आता आपण शोधलेल्यानंतर 4 अशा मिळून 28 आकृत्या आपल्याला या त्रिकोणांच्या याच्यामध्ये पाहायला मिळतात. याच्यानंतर आपल्याला त्रिकोणामध्ये त्रिकोण आहेत अशा पद्धतीचे उदाहरण पाहायचं. आता आपण पाहिले चौरसामधील त्रिकोण, आता आपल्याला त्रिकोणातील त्रिकोण पाहायचे आहेत. याच्यामध्ये 4 प्रकार आहेत. पहिला प्रकार, एका त्रिकोणामध्ये मधला एक कोन विभागला की तयार होणारे त्रिकोण. इथं अनेक कोन त्याच्यामध्ये काढल्यानंतर तयार होणार त्रिकोण आणि त्या कोणाला आडवी रेष मारल्यानंतर तयार होणारे त्रिकोण आणि इथं 2 रेषा मारल्यानंतर तयार होणारे त्रिकोण, असे 4 प्रकार आपल्याला याच्यामध्ये पाहायचे आहेत. आपण आता पहिला प्रकार पाहू. पाचवं उदाहरण पाहूया. खाली दिलेल्या चित्रातील त्रिकोणांची संख्या शोधा. तर याच्यासाठी सोपी ट्रिक आहे, याच्या तळघरामध्ये अंक देऊन घ्यायचे आणि हे अंक देऊन घाले की त्या अंकांची बेरीज करायची, 1 + 2. हे पहा, आपण इथं अंक देऊन घेतलेत 1 आणि 2 आणि त्यांची बेरीज केली तर एकूण त्रिकोणांची संख्या किती येईल? 3 त्रिकोण या आकृतीमध्ये आहेत. यानंतर तळघरातले त्रिकोण वाढलेले आहेत. आपण आकडे जर देऊन घेतले 1, 2, 3 आणि 4 तर हे 4 आकडे आपल्याला इथं भेटतील. यांची काय करायची आपल्याला बेरीज, बेरीज येते यांची 10, 10 त्रिकोण या आकृतीमध्ये आहेत. पुढचं उदाहरण पाहायचं आपल्याला. आता काय केलेलं आहे, मध्ये एक आडवी रेष दिलेली आहे. तर आपण आडवी रेष जरी दिलेली असेल तरी इथंपर्यंतचेच त्रिकोण पहिल्यांदा मोजून घ्यायचे, 1, 2 आणि हा मोठा सगळ्यात बाजूचा असणारा 3. आता पुढच्या वेळी काय करायचं आहे, कलर बदलून घेतो. पुढच्या वेळी काय करायचं आहे, खालील ही रेषमधली नव्हतीच असं गृहीत धरायचं आहे. मग काय होईल, इथे एक आकडा येईल, इथं दुसरा आकडा येईल आणि हा सगळा मिळून मोठा त्रिकोण हा होईल 3. असे वरच्या पायरीचे 3 आणि खालच्या पायरीचे 3 असे मिळून एकूण 6 त्रिकोण आपल्याला याच्यामध्ये भेटतील. तर पाहू शकता 1 अधिक 1 अधिक 2 वरच्या पायरीतले 3 आणि खालच्या पायरीतले 3 असे मिळून 6 त्रिकोण आपल्याला या आकृतीमध्ये पाहायला मिळतात.
यानंतरची आकृती आहे पहा, याच्यामध्ये तीन रेषा जरी मारलेल्या असतील, आकृती थोडी किचकट झालेली असेल तरी घाबरायचं काही कारण नाही आहे. फक्त इथं काय झालेलं आहे, तीन लेअर तयार झालेले आहेत. हा पहिला लेअर, हा दुसरा आणि हा तिसरा स्तर. याच्यामध्ये पहिल्या स्तरामध्ये प्रत्येक ठिकाणी त्रिकोणांची संख्या समान आहे. प्रत्येक ठिकाणी 5-5 त्रिकोण आहेत. 5 अंकांची बेरीज जर आपण केली, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5, तर ह्या 5 अंकांची बेरीज केली तर आपल्या इथे 15, प्रत्येक पायरीला 15 त्रिकोण असणार आहेत. याच्यात एकूण त्रिकोण किती होतील, 15 एके 15, 15 दोन्ही 30, 15 त्रिक 45 त्रिकोण याच्यामध्ये आपल्याला दिसतील. या पायरीला 45, या पायरीला आणि या पायरीला 45. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण त्रिकोणांची संख्या, चौरसातील त्रिकोणांची संख्या आणि त्रिकोणातील त्रिकोणांची संख्या पाहिलेली आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Online Scholar. नक्कीच हा चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे नवीन येणारा व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.